नमस्कार मित्रांनो, गणेश चतुर्थी विशेष भागात पाहायला मिळतंय की आता नंदिनीला निर्दोष ठरवण्यासाठी काव्य आणि पार्थ व जीवा हे तिघे चौघे मिळून पुरावा शोधण्यासाठी नंदिनीला मदत करत असतात. तर मित्रांनो, आता गणेशोत्सव जवळ आल्यामुळे देशमुखांच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन होणार असतं. त्यासाठी काव्य आणि नंदिनी, जीवा, पार्थ हे चौघेही छान तयारी करून त्यांच्या घरी गणपतीची सुंदर मूर्ती वाजत गाजत आणतात. तर त्यांच्या घरी गणपतीची मूर्ती स्थापन केल्यानंतर मालिनी काकू काव्या व नंदिनीला मोदकाचा नैवेद्य तयार करायला सांगतात. त्यानंतर गणपती बाप्पाची संध्याकाळी आरती करण्यासाठी काव्या हातामध्ये अं, धूप आरतीचे ताट घेऊन उभी असते. आरती झाल्यावर काव्या आरतीचे ताट घेऊन वसू आत्या पुढे जाते आणि काव्या वसू आत्याला हळूच टोमणा मारत म्हणते की आज आपल्या घरामध्ये देवांचे देव गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे आणि अशा या देवतेपुढे आपल्या घरात एक दैत्य पण उभा आहे आणि लवकरच या दैत्याचं घरातून कायमचं विसर्जन होणार आहे. काव्या असे म्हणताच वसू आत्या कावरी बावरी होऊन सगळीकडे पाहते. तिला कळून चुकलेलं असतं की काव्या कोणाला दैत्य म्हणत आहे. तर मित्रांनो, आता मालिकेत पुढे काय होणार, कसं होणार, सगळं पाहणं रंजक असणार आहे मित्रांनो, कारण की वसू आत्याचा खरा चेहरा तर सगळ्यांसमोर आता येणारच आहे.